T twenty world cup जिंकून टीम इंडिया मायदेशी परतली आहे. बुधवारी त्यांचं मुंबईत जंगी स्वागत झालं. मुंबईमध्ये टीम इंडियाचा भव्य रोड शो आयोजित करण्यात आला होता. नरिमन पॉइंट आणि मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये या रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय खेळाडूंना पाहण्यासाठी मरीन ड्राईव्ह परिसरात क्रिकेट प्रेमींनी मोठी गर्दी केली. ओपन डेकमधून टीम इंडियाची विजयी मिरवणूक निघाली. रोहित शर्मा, विराट कोहली, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार पासून टीम इंडियाच्या प्रत्येक खेळाडूनं मुंबईकरांचं अभिवादन स्वीकारलं. कधी वर्ल्ड कपची ट्रॉफी उंचावून तर कधी हातवारे करत आपल्या चाहत्यांचा उत्साह वाढवला. मुंबई विमानतळावरून टीम इंडिया मरीन ड्राईव्ह परिसरात आली. दुपारपासूनच चाहत्यांनी तुफान गर्दी केली, तर सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी देखील आपली अधिक कुमक लावली. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे अशी ही विजयी मिरवणूक निघाली. त्यानंतर या मिरवणुकीची सांगता चाहत्यांनी खचाखच भरलेल्या वानखेडेवर झाली. मात्र गर्दी वाढतच गेल्यामुळे काही जणांची प्रकृती बिघडल्याची घटना घडली. टीम इंडियाच्या रोड शो वेळी मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये मोठी गर्दी झाली. या गर्दीमुळे अनेकांना अस्वस्थ वाटू लागलं. काही जण जखमी झाले तर काही जणांचा जीव गुदमरला. त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दहा लोकांना जवळच असलेल्या जी टी सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यातील आठ जणांना उपचार करून लगेच डिस्चार्ज दिल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली आहे. तर दोन जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार यातील एक व्यक्ती फ्रॅक्चर आहे तर दुसऱ्याला श्वास घेण्यासाठी त्रास होत आहे.